गेल्या अनेक वर्षापासून अहमदपूर शहरातल्या कबालनाम्याचा प्रश्न होता. वेगवेगळ्या पद्धतीनं लोक आंदोलनं करून, धरणे धरून, मोर्चे काढून कबालनामे द्यावेत, न्याय द्यावा अशा पद्धतीची मागणी होती. आणि या मागणीला खऱ्या अर्थानं म्हणजे उशिरा का होईना पण शासनानं निर्णय घेतला आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जिल्हाधिकारी मॅडमनी या अहमदपूर शहरातल्या दोनशे सदुसष्ट लोकांना कबालनामे बहाल केलेले आहेत. आता ते रीतसरपणे त्या कबालनाम्याचे, ज्याला आपण अवॉर्ड्स म्हणतो, प्रमाणपत्र आहे, ते देण्याचं काम हे इथल्या आपल्या विभागीय अधिकारी प्रांतांनी हे करायला पाहिजे. खरं म्हणजे फेब्रुवारी, आज एप्रिल महिन्याची सतरा तारीख आहे, जवळपास दीड महिना उलटून गेलेला आहे. आणि मला सांगा, गेल्या अनेक वर्षापासून हे लोक आशेनं त्या कबालनाम्याची वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकांचा अंत न पाहता खरं म्हणजे प्रायोरिटीनं हे काम घेऊन तात्काळ हे कबालनामे प्रशासनानं ते द्यायला पाहिजे होते आणि हे दिले नाहीत म्हणून आज हे सगळे लोक आज आपलं एस डी ओ कार्यालयाच्या समोर इथं आपलं धरणे आंदोलन करतायत. आता यामध्ये अनेक गोष्टी आहेत. मॅडम ती मी बोललो, माननीय पाटील साहेब बोलले आणि आम्ही तुम्हाला पाच दिवस लागणार आहेत, दहा दिवस लागणार आहेत, तुम्ही एक महिना घ्या पण एक विशिष्ट तारीख द्या, अशा स्वरूपाची या सगळ्या लोकांची मागणी होती. आम्ही ती मागणी मॅडम मॅडमला सांगितली आणि त्याप्रमाणे खरं म्हणजे त्यांनी जर द्यायचं ठरवलं तर पाचच दिवसामध्ये हे कबालनामे पूर्णपणे देऊ शकतात. सगळी यंत्रणा लावून काम केलं तर त्यांना दोन दिवसात सुद्धा होऊ शकतं. पण ठीक आहे, काही प्रशासकीय अडचणी त्यांना जर वाटत असतील किंवा मॅन पॉवर नसेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील तर त्यांना पंधरा वीस दिवसाची सुद्धा मुदत सांगा असं सांगितलेलं होतं त्याप्रमाणे. परंतु ज्या पद्धतीनं ह्या लोकांच्या बाबतीत म्हणजे जाणीवपूर्वक यांचा छळ केला जातो, कारण म्हणजे कायद्यानं नियमानं यांना हे सगळे कबालनामे दिलेले असताना सुद्धा यांची अशा पद्धतीची अडवणूक करून कोणाला काय मिळणार आहे मला कल्पना नाही आहे. खरं तर
श्रेयवादाची श्रेय श्रेयवादामध्ये अडकले का असं म्हणायचं मला.
नाही नाही नियम तेच आम्ही म्हटलं तुम्हाला की खरं म्हणजे आपल्या सुदैवानं आपल्या विधानसभाला मंत्रीपद मिळालेले, मंत्री हा म्हणजे शासन असतं आणि शासनाचा जर मनात आलं तर एका दिवसात सुद्धा अशा पद्धतीचे कबालनामे वाटप होऊ शकतात. आता काय याच्यामध्ये आपले शासन, ज्याला आपण मंत्री महोदय आहेत, ते का लक्ष घालत नाहीत माहिती नाही आहे. आणि माझं म्हणणं असं की राजकारण संपलं.
जेव्हा निवडणूक झाली, निवडणुकीच्या नंतर सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत. एकमेकांचा अशा पद्धतीचा कुठेतरी निवडणुकीमध्ये कोण कोणाचं काम केलंय, मग कोण कोण काय करतंय, या गोष्टीचा ही वेळ नव्हे. तुम्ही शपथ घेतलेली आहे की महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये शपथ घेत असताना तुम्ही भारतीय घटनेला समोर ठेवून तुम्ही शपथ घेतलेली असते की अत्यंत तुम्ही निपक्षपातीपणाने तुमचा सगळा कारभार करायला पाहिजे. तेव्हा अशा कुठल्याही पद्धतीच्या प्रिज्युडिस माइंडनं तुम्ही जर काम करत राहिलात आणि त्यामुळं लोकांचा छळ होईल, लोकांना तुमच्यावरती फार मोठा अन्याय होईल. तेव्हा आपण शासन म्हणून माझी मंत्री महोदयांना पण विनंती आहे की सरकार म्हणून आपण ह्या सगळ्या या गोरगरीब जनतेचा खरं म्हणजे आशीर्वाद घ्यावा आणि तात्काळ यांना कबालनाम्याचे सर्टिफिकेट्स देण्याच्या अनुषंगानं आपण प्रशासनाला तशा पद्धतीचे आदेश द्यावेत. आणि विकासाच्या कामासाठी आम्ही कायम तुमच्या बरोबर राहणार आहोत, पण कुठल्याही पद्धतीचं विकासामध्ये जर राजकारणात येत असेल तर लोकांच्या हितासाठी आम्हाला अशा पद्धतीचे धरणे, आंदोलने, मोर्चे काढणं भाग पडेल आणि लोकांच्यासाठी आम्ही कायम लोकांच्या बरोबर राहू. माझी आपल्याला एवढीच विनंती मंत्री महोदयांना माझी या माध्यमातून, या आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून माझी विनंती आहे की लवकरात लवकर या लोकांना कबालनामे देण्याच्या बाबत आपण स्वतःहून एक मंत्री म्हणून, या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही एस डी ओ मॅडमला तुम्ही आजचा आज बोलावं आणि दोन दिवसामध्ये यांना कबालनाम्याचे सर्टिफिकेट द्यावे अशी आम्हाला तुम्हाला विनंती.